संत्रीच्या सालांचे फायदे तर तुम्हा सर्वांना माहितीच असेल. संत्रीमध्ये ॲक अँटीऑक्सिडंट हे नावाचे गुण असल्यामुळे त्याचे आपल्या शरीरासाठी तसेच आपल्या त्वचेसाठी खूप चांगले असे फायदे होतात. तर त्यामुळे संत्रीच्या सालापासून आपण संत्रीच्या कँडी बनवणार आहोत. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपी स्टार्ट करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपल्याला इथे संत्री घ्यायच्या आहेत आणि ह्या संत्रींनाचे आपण आता साल काढून घेणार आहेत. अशा प्रकारे कट करून आपण याचे साल काढून घ्यायचे आहेत. तर ह्या संत्रीचे अनेक फायदे असल्यामुळे आपण अशा वेगवेगळ्या रेसिपी त्याच्या बनवून ठेवल्या पाहिजेत. तर आता ह्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी सर्व संत्रीच्या साली काढून घेतलेल्या आहे आणि संत्रीचा जर हा वरचा जो पांढरा जो भाग आहे ना तर तो पण तुम्ही काढू शकता, जर कडवटपणा थोडा कमी होतो त्यामुळे, तर इथे तो पण तुम्ही काढून टाकू शकता. तर मी काही काढून टाकलेला नाही, मी डायरेक्ट कट करायला घेतलेले आहेत. आणि कट करून झाल्या की मग आपण सर्व अशा आपल्याला ज्या आकारात कापाय कट करायचे आहेत तशा आपण इथे करू शकतो. आपले सर्व कट करून झालेले आहे. आता इथे कढईमध्ये मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा ग्लास साखर टाकलेली आहे. आता साखर ही पाण्यामध्ये छान अशी आपल्याला विरघळून द्यायची आहे आणि साखर विरघळली की त्यामध्ये आपण हे संत्रीचे साल टाकणार आहोत. तर ह्याला आपल्याला एकदम पाणी आपल्याला आटून घेईपर्यंत आपण शिजवणार आहोत छानपैकी. आणि ज्यावेळेस आपण संत्री अशी शिजायला टाकतो ना तर त्यावेळेस अगोदर तुम्ही पाच मिनटं आधी जर साध्या पाण्यात टाकली आणि पुन्हा मग आपण ह्या साखरेच्या पाण्यात टाकली तर अजून थोडा कडवटपणा कमी होण्यास मदत होते. तर आता इथे बघा मी डायरेक्ट साखरेच्या पाण्यात ह्याला छानपैकी असं शिजून घेतलेलं आहे आणि तुम्ही कलर बघू शकता किती छान असा मस्त ऑरेंज कलर आलेला आहे संत्रीला. तर इथं कोणताही कलर वगैरे वापरायचा नाही आहे आपल्याला, नॅचरलच आपण करणार आहोत. तर आता हे बघा सर्व आपले साखर पाणी आटून गेलेलं आहे आणि आता अशा स्टेपला आपल्याला हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला हलकंसं चाळणीमध्ये मी थंड होईपर्यंत ठेवणार आहे आणि थंड झाले की पुन्हा मी त्याला वेगळ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करणार आहे. तर ह्याला साधारण मी अर्धा तास तसंच ठेवून दिलेलं आहे आणि अर्ध्या तासानंतर मी त्याला असं प्लेटमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्लेटमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आणि आता ही प्लेट आपल्याला ठेवायची आहे उन्हामध्ये एक तासासाठी. तर इथं तुम्ही पाहू शकता मी इथं एक तास म्हणता म्हणता दोन तास उन्हामध्ये छानपैकी कडक उन्हात ठेवलं होतं आणि अशा प्रकारे बघा साली चांगल्या अशा कोरड्या झाल्या आहेत. तर अशाच कोरड्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि आता उन्हामध्ये ठेवण्याचं कारण की खूप काळ ह्या टिकल्या पाहिजेत आपल्याकडे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे पिठी साखर आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता किती छान अशा आपल्या कँडी तयार झालेल्या आहेत.
तर नक्कीच आपण सालीचा खूप छान असा उपयोग केलेला आहे आणि खरंच ह्या खूपच छान झालेल्या आहेत. तुम्हीही ट्राय करून बघा. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.